नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2893 क्विंटलचे तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5752 क्विंटलची किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11820 क्विंटलची तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकच क्विंटलची तर किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर 2500 रुपये होता. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10563 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4000 क्विंटलची तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2951 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3972 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3170 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव निफाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3011 रुपये व सर्वसाधारण दर होता 2831 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6500 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3211 रुपये व सर्वसाधारण दर होता 2850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मालेगाव मुसंगे येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8000 क्विंटलची तर किमान दर होता 950 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1300 क्विंटलची तर किमान दर होता 771 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये व कमाल दर होता 3058 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13,500 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 3325 रुपये व सर्वसाधारण दर होता 2850 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांपाशी शेअर करावं. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.